हिंगोलीत सातव्या वेतन आयोगानुसार मानधन मिळण्याच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी कालपासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे. हिंगोली आगारातील सुमारे अडीचशे बस फेऱ्या रद्द झाल्यामुळे प्रवासी आणि विशेषतः शाळकरी विद्यार्थी यांची मोठी गैरसोय होत आहे. तसेच एसटी महामंडळाला या संपामुळे दररोज सरासरी तीन लाख रुपयांचे नुकसान होत आहे. याचा संपूर्ण आढावा घेतला आहे आमचे हिंगोलीचे प्रतिनिधी राजू गवळी यांनी. पाहुयात.
सोबत एस टी कर्मचारी, आपल्यासोबत चालक वाहक यांनी जे संप पुकारलेला आहे, अ, त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. दादा, काय नाव आहे, काय सांगाल तुम्ही? आज अ, पासून जे एस टी कर्मचाऱ्यांनी सर्व अ, संप पुकारलेला, तुमच्या काय प्रमुख मागण्या आहेत?
प्रमुख मागणी म्हणजे आमचा मुख्य प्रमुख मागणी म्हणजे आम्हाला शासनातर्फे शासनासारखा सातवा वेतन पगार मिळावा आणि आमचे जे दोन करार रुकलेले दोन हजार ते सोळा ते दोन हजार चोवीसपर्यंतचे दोन करार पूर्ण करावे आणि जो डी ए राहिला, डी एचा फरक दोन हजार सोळापासून जी डी एचा फरक आहे आतापर्यंत डी एचा फरक दिला नाही, तो आम्हाला ताबडतोब अदा करण्यात यावा, ही आमच्या दोन प्रमुख मागण्या आहेत.
अ, आपल्या ह्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आपण अ, किती दिवस हे आपला संप चालू ठेवणार आहात?
नाही, याचं काही सांगता येत नाही, याचा उद्रेक होऊन जाईल. मग ह्या जर मागण्या पूर्ण केल्या आहे, पण आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्राचे एक खंबीर मुख्यमंत्री जो ऑन the spot निर्णय घेणारे मुख्यमंत्री हे आज काहीतरी सात वाजेपर्यंत तोडगा काढतील. आम्हाला मुख्यमंत्र्यावर शंभर टक्के विश्वास आहे आणि या विश्वासाचा तडा जाऊ देणार नाही, आम्हाला गॅरंटी आहे. कारण गणपती सण उत्सव चालू झालेला आहे आणि आम्हाला कोणाही प्रवाशाला कोण्या विद्यार्थ्याला त्रास द्यायचा नाही. पण आमच्या मागण्या मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की तुम्ही कोणतीही समिती स्थापन न करता आमचा ताबडतोब निर्णय घेण्यात यावा, ही आमची कळकळीची विनंती आहे.
अ, आपल्यासोबत अ, काही अजून चालक वाहक आहेत, अ, त्यांच्याकडून जाणून घ्या त्यांच्या काय मागण्या आहेत, कशासाठी त्यांनी संप पुकारलेला आहे. दादा, काय नाव आहे, काय सांगाल?
मी हिंगोली डिपोमध्ये चालक म्हणून आहे. माझं नाव युनुस पठाण आहे. आमचा काल जे होता आमचा धरणे आंदोलन होता, आज रात्रीपासून संप आहे. हे आमचे पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी पुकारलेला आहे. त्यामध्ये आम्ही त्यांना सुद्धा पाठिंबा दिलेला आहे, त्याने पण आम्हाला पाठिंबा दिला होता. आणि आमची जे पगार आहे जे कमी आहे त्यासाठी आमचं धरणे आंदोलन होतं. आता आज आजपासून संप संप आहे. जोपर्यंत आमचा पगारवाढ होत नाही तोपर्यंत हे चालू राहणार.
मुळात आमची मागणी एकच आहे की आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं. गेल्या गेल्या वेळेस आम्ही सहा महिने संप केला, आम्हा आम्हाला तिथपर्यंत शासकीय कर्मचाऱ्यापर्यंत पगार मिळाला नाही, त्याच्यामध्ये पूर्ण राजकारण घुसलं होतं. आज मला लागून दहा वर्ष झाले, तर माझा बेसिक आहे एकोणीस हजार रुपये, मला टोटल पगार येतो सव्वीस हजार रुपये. मी लागलो दोन हजार चौदाला. दुसरा आमच्या गावातील शासकीय कर्मचारी म्हणून लागला, त्यात आज त्याला चौपन्न हजार रुपये पगार आहे. म्हणजे आज त्याचा पगार आमच्यापेक्षा दुप्पट जास्त आहे. आज आम्हाला आठ आठ घंटे ड्युटी करावं लागते, बाहेरगावी झोपावं जावं लागते. गाडीची कंडिशन अशी आहे, पाठीमागे तुम्ही गाड्या पाहू शकता. आज बिगर स्पेअरच्या गाड्या चालकाला सुद्धा चालवाव्या लागतात. गाडीमध्ये स्पेअर पार्ट नसतात व्यवस्थित, गाडीला स्लॅक ॲडजस्ट असतो, ब्रेक दाबल्यानंतर गाडी व्यवस्थित थांबत नाही. आणि आज आम्हाला जे काही प्रवासी वाहतूक करावी लागते त्याच्यामध्ये आर टी ओचा नियम पंचावन्न सीटाचाच आहे, आम्हाला ऐंशी ऐंशी प्रवासी घेऊन जावं लागतात. गाड्या गळतात, प्रवासी बोलतात, गाड्या गाड्याची स्पीड बरोबर नाही, गाड्याला ब्रेक व्यवस्थित नाही, तर तरी आम्ही याच्यावर ड्युटी करतो. झोपण्याच्या ठिकाणी आमचं संडास बाथरूम कॉटची सोय नसती, सर्व डास गीस गाडीमध्ये झोपावं लागतंय.
गाडीमध्ये झोपावं लागतं.
अं, तिथं झोपून आठ आठ घंटे झोपून सुद्धा झोप होत नाही, तरी दुसऱ्या दिवशी आम्हाला बारा बारा तास ड्युटी करावी लागते. मग आमचा पगार पाहिजे किती? आमचा पगार पाहिजे किती? एवढं मी तर म्हणतो पूर्ण महाराष्ट्रामध्ये हार्डवर्क कोणी करीत असेल तर एस टी महामंडळाचा कर्मचारी करतो, एस टी महामंडळाचा कर्मचारी करतो. जेवढं काम करतो तेवढा दाम पाहिजे का नाही? आज आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या आणि आम्हाला सातव्या वेतनाप्रमाणे वेतन द्या. आम्ही आज बी ड्युटी जायला तयार आहे. आमची एकच मागणी आहे की आम्हाला सातव्या वेतनाप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन द्या, आम्ही आज बी ड्युटी जायला तयार आहे.
अ, निश्चित हे होते चालक वाहक यांनी सांगितलंय की आम्हाला हार्ड वर्क आहे, परंतु जो आम्हाला जो मोबदला मिळतो तो मोबदला कुठेतरी कमी आहे आणि त्यांची प्रमुख मागणी अशी आहे की शासनाच्या ने- अ, वेतनाप्रमाणे आम्हालाही वेतन द्यावून आम्हालाही त्यांच्यासारखी वागणूक दिली पाहिजे. आम्ही जे काम करतो त्याच कामाचा मोबदला आम्हाला शासनाने द्यावा, याकरिता एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांनी जे आहे आज संप पुकारलेला आहे आणि निश्चितच ते अन्य अ, या अ, मागणीत या यांच्या संपातून त्यांना न्याय मिळेल अ, ही त्यांची अपेक्षा आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे ते त्यांचा संप असाच चालू ठेवणार आहेत. स्टार महाराष्ट्र, राजू गवळी, हिंगोली.